तर बघा समोसे आपले सगळे करून तयार आहेत. म्हणजे आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी सगळे समोसे केलेले आहेत. दोन समोसे तुम्हाला डिझाईनचे पण दिसत आहेत बघा इथं. तर हे जर डिझाईनचे समोसे कसे करायचे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपली पहिली रेसिपी आहे समोस्याची, ती नक्की बघा आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते.
नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज ही एक मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत अशी एक रेसिपी जी सगळ्यांनाच आवडते. तर आज आपण बघणार आहोत समोसे. तर मस्त असे आलू मटरचे असे समोसे आपण आज बघणार आहोत. तर हे समोशाची रेसिपी आपण आपण याच्या आधी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे आणि सगळ्यांना प्रचंड अशी आवडली होती, पण ती रेसिपी खूप अशी मोठी झाली होती. तर आज आपण थोडी छोटी अशी रेसिपी बघूया. तर ते समोसे आपण डिझाईन जे बनवले होते समोसे, मस्त असे समोसे बघ बनवले होते, त्याची पण लिंक मी तुम्हाला लिंक तुम्हाला मी देणार आहे. ह्या रेसिपीच्या खाली जे डिस्क्रिप्शन असतं ते तिथं देणार आहे. तर ते पण समोसे नक्की करायचे. हे आपण साधे समोसे बघणार आहोत. तर पटपट होणारे समोसे आहेत. तर चला, ह्या समोस्यासाठी काय साहित्य लागतं तेच साहित्य लागतं, पण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे पुन्हा एकदा. तर त्यासाठी लागणार आहे मैदा. हा मैदा मी दोन वाट्या घेतला आहे, अर्धा किलोला थोडंसं कमी आहे, तर दोन वाट्या मैदा घेतलाय मी. त्यानंतर भाजी करायची आपल्याला, मैद्यामध्ये जे स्टफिंग असतं त्याची भाजी करायची. त्यासाठी घेतलेले आहे बटाटे. मी तर छोटे मोठे असे चार ते पाच बटाटे घेतले आहेत, उकडून घेतलेत मी शिजवून. मटार घेतलाय बघा इथं, एक अर्धी वाटी मटार घेतलाय, तो पण मी शिजवून घेतलेला आहे. फ्रेश मटार आहे, फ्रोझन मटार असेल तरी चालतो. याशिवाय आपल्याला त्याच्यामध्ये घालण्यासाठी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट लागणार आहे, तर ती पण मी करून घेतलेली आहे. आणि याशिवाय मी धने जिरे आणि बडीशेपचा असं मोठी जाडसर अशी पूड बनवली आहे, किंवा भरडा म्हणतो आपण त्याला, तर ती एक चमचाभर घेतलेली आहे मी, तर ती करूनच घेतली आहे मी. तर चला, सगळ्यात आधी आपल्याला हे पीठ मळून ठेवायचं आहे. समोशासाठी जे पीठ मळायचं असतं आपल्याला कवरसाठी वरतीच्या, तर ते पीठ मळायचं आहे. त्या पिठामध्ये काय काय घालायचं ते पण मी तुम्हाला सांगते. तर बघा, मैदा मी परातीमध्ये काढून घेत घेतलेला आहे, कारण आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला एक अर्धा चमचा ओवा. ओवा घालायचा आपल्याला. ओवा असा हातावरती चुरगळवायचा आणि ह्याच्यामध्ये घालायचा. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला मोहन थोडंसं करायचं घालायचे म्हणजे तूप घालायचे आपल्याला, तेल नाही घालायचे, तूपच वापरायचे. तर ह्याच्यामध्ये मी तीन चमचे तूप घालणार आहे.
साधं रूम टेम्परेचरचं तूप आहे, मी त्याला गरम केलेलं नाही, काही नाही. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. आता आपल्याला काय करायचंय, हे जे तूप आहे ते सगळीकडं ह्या पिठाला लागलं पाहिजे असं आपण याला चोळून घ्यायचंय. हे सगळी प्रोसेस मी पहिल्या आपले जे रेसिपी टाकलेली आहे त्याच्यामध्ये सांगितलेलीच आहे, पण पुन्हा एकदा माझ्या नवीन मैत्रिणींसाठी हे तर हे तूप सगळ्या पिठाला लागणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळेच आपले समोसे खुसखुशीत होणार आहेत. तर हे पीठ आणि तूप एकमेकाला छान असं बाइंडिंग झालं पाहिजे त्याचं. आणि तो बघा पिठाला आपण हे तूप चांगलं चोळून घेतलं आणि असं आता पीठ आपलं असं वळलं जातंय, म्हणजे तूप बरोबर झालेलं आहे. तर मी चार चमचे तूप घातलेलं आहे याच्यामध्ये. आता नॉर्मल पाण्याने हे नॉर्मल पाणी वापरायचं आहे आणि हे छान असं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचंय. तर बघा घट्टसर असा पिठाचा आपण गोळा मळून घेतलेला आहे. पुरीसारखं पीठ घट्टसर मळायचंय. आपण थोडंसं आता याला तेल लावूया आणि पंधरा ते वीस मिनिटं आपण त्याला काय करूया, थोडंसं पीठ मुरायला ठेवूया. तुम्हाला जर जास्त वेळ पीठ ठेवायचं असेल, म्हणजे सकाळी जर तुम्ही पीठ मळले संध्याकाळी समोसे करायचे तर थोडंसं ओलं कापड करायचं, पिळून घ्यायचं कापड चांगलं रुमाल वगैरे, आणि मग त्याच्यावरती झाकायचा आणि एका पातेल्यामध्ये ठेवून द्यायचं पीठ हे असं, म्हणजे पीठ वरून कडक असं होत नाही. पीठ भिजते आपलं समोशाचं, तोपर्यंत काय करूया आपण, हे बटाट्याची भाजी करून घ्यायची आपल्याला, जे आपलं स्टफिंग आहे समोशामध्ये भरायचं ते. तर हे बटाटे असे फोडून घ्यायचेत आपल्याला, स्मॅश वगैरे करून घ्यायचे नाहीत किंवा बारीक फोडी पण नको आहेत आपल्याला, असं हातानेच आपण त्याला असं फोडून घ्यायचं या प्रकारे. तर समोशामध्ये स्टफिंग भरण्यासाठी आपल्याला करायची भाजी, त्यासाठी आपण घालू याच्यामध्ये तेल. कढई ठेवली मी गॅसवरती आणि झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये घालायची मोहरी. नेहमी भाजी करतो तशीच भाजी करायची, काही वेगळं काही नाही आहे. एक अर्धा ते अर्धा तर अर्धा चमचा घाला किंवा एक चमचा घाला जिरे, अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी चांगली तडतडली म्हणजे आपल्याला कढीपत्ता घालायचा त्याच्यामध्ये, कढीपत्ता घालूया. त्याच्यानंतर आपण हे धने जिऱ्याचा जो बडीशेपचा भरडा केलाय तो घालूया थोडासा. तोही छान असा खमंग तळला गेला म्हणजे छान लागतो. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केली ती घालूया. आता तुम्हाला किती तिखट समोसे पाहिजेत त्याच्यावरती तो घालायचा. मी दोन चमचे घातलेले.
हिंग घालूया थोडंसं, हळदी पावडर. गॅस बारीक करा कारण मसाले आपण घालतोय आणि करपू शकतात मग ते. गॅस जरा बारीक करून घ्यायचा. एक चमचाभर किचन किंग मसाला मी घालते. जर मॅगी मसाला असेल तो तोही चालतोय, पण ह्यामुळे खूप छान टेस्ट येते समोशांना. ही एक माझी टीप आहे असं समजा. छान आता मसाला आपण ही परतून घेऊया. धना पावडर घालणार आहे मी एक चमचाभर. असेल तर घालायची, नसेल तर नाही चालतं, काय हरकत नाही. परतून घेऊया हे छान असं. आल्या लसणाचा वगैरे वास आहे तो गेला पाहिजे. भाजीमध्ये तुम्ही काजू मनुके वगैरे पण घालू शकता, कारण समोशामध्ये असतात ते. तुम्हाला किती रिच बनवायचे तसं तुम्ही करू शकता नक्की, पण आपण सोपी अगदी सगळ्यांना करता येईल अशी पण भाजी बनवतो. तर भाजी आपली झालेली आहे. कोथिंबीर घालूया, भरपूर कोथिंबीर घाला, छान लागते. जास्त वेळ लागत नाही, फक्त त्याला सगळीकडे मसाला वगैरे बटाट्याला भाजीला लागला म्हणजे झालं. भाजी आपली आहे तयार. आणि भाजी छान झाली पाहिजे, कारण ही भाजी जर छान झाली तर आपले समोसे छान टेस्टी लागतील ना, आणि कवर छान झालं तर समोसे खुसखुशीत होतील. तर दोन्ही गोष्टींवर आपल्याला लक्ष द्यायचंच आहे. तर भाजीमध्ये थोडासा गरम मसाला वगैरे घाला म्हणजे छान लागते भाजी. आणि आले लसणाची पेस्ट वगैरे घातली मस्तच लागते.
तर बघा आपल्याला समोसे करायचे आहेत आणि समोशाची भाजी पण झाली आहे थंड आणि पीठ पण आपलं चांगलं भिजलेलं आहे. तर आता आपल्याला समोसे करायला सुरुवात करायची आणि तोपर्यंत आपण काय करायचं, गॅसवर ते कढई ठेवायची आपण आणि त्याच्यामध्ये तेल ओतून ठेवायचे गरम करायला. तर तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, अगदी बारीक करून ठेवायचं आहे गॅस, कारण मीडियम गरमच तेल पाहिजे आपल्याला, जास्त गरम तेल नकोय. तुम्ही बघू शकता मी तर पिठाचे तीन असे गोळे करून घेतलेले आहेत. एका एक लिंबू लिंबू असतं ना त्या आकाराचे मी पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. तर आपल्याला समोसे आता तुम्हाला किती लहान पाहिजेत किंवा मोठे पाहिजेत त्या आकाराचे तुम्ही पिठाचे गोळे करून घ्यायचे, पेढे करून घ्यायचे. आणि सुक्का मैदा पण मी घेतलेला आहे आपल्याला लाटण्यासाठी. चला सुरुवात करूया. गॅसवरती मी तेल पण ठेवले थोडंसं गरम करायला. गॅस बारीक करायचा आहे पण. आणि याची ना आपण जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची आहे. पेढ्याची आपल्याला जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची, म्हणजे जास्त पातळ अशी नाही करायची आपल्याला, थोडीशी जाडसर अशी लाटायची.
तर बघा थोडीशी जाडसर अशी थोडी जाडसर अशी ठेवायची. आणि आता काय करायचं आपल्याला मधोमध असा कट करायचं याला, ह्या पोळीला असे दोन भाग होतात मग त्याचे. तर आता आपल्याला काय करायचंय, ही जी सरळ बाजू आहे तिथून तिथून मधोमध असा एक बाजू फोल्ड करायची, दुसरी बाजू त्याच्यावरतीच फोल्ड करायची. आणि आता ही चार बोट आपले आहेत त्याच्यावरती हे असं चिकटवून घ्यायचं. बघा हे बघा हे पॉकेट तयार होतं असं, किंवा कोन तयार होतो. आणि हे असं चिकटवून घ्यायचं. हे चिकटवून चांगलं घ्यायचं कारण नाहीतर तेलामध्ये सुटू शकतं हे. आणि हा बघा आपला कोन झालेला आहे तयार. याच्यामध्ये भरायची आपल्याला समोशामध्ये आपण जी भाजी भरतो ती घालायची. हे बघा या प्रकारे तुम्हाला दिसलंच असेल. हे असं भरायचं आणि ह्याचं तोंड असं बंद करायचं. थोडंसं याला असं थोडंसं फोल्ड करून घ्यायचं इथं, किंवा नाही केलं तरी चालेल, काय हरकत नाही. आणि याचं हे तोंड आहे ना असं बंद करून घ्यायचं समोशाचं. आणि हे पूर्णच छान प्रेस करून घ्यायचंय, किंवा तुम्ही ओला थोडासा पाण्याचा हात लावला तरी चालणार आहे, कारण हे जर सुटलं तर तेलामध्ये सगळा तो आतला जो मसाला आहे तो बाहेर येतो. तर व्यवस्थित असं हे ह्याला बंद करायचं. छान हे बघा झालाय आपला समोसा तयार. किती छान झालाय बघा, मस्त असा समोसा तयार आहे. तर ह्या प्रकारे आपल्याला समोसे करून घ्यायचे. हे बघा, तर पहिल्या रेसिपीमध्ये आपण डिझाईनचे समोसे केलेले आहेत, तर तेही नक्की बघा. समोसे आपले तयार आहेत. तर आपल्या व्हिडिओ पुरती मी केलेले आहेत पाच सहा समोसे. तर समोसे तयार झाले, तेल मी गरम करायला ठेवलेले. तर तेल आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे जास्त गरम नकोच आहे आपल्याला, मीडियम गॅसवरती आपल्याला समोसे तळायचे. तर बघा आपलं तेल काही जास्त गरम नाहीये. तीन तीन समोसे आपण तळूया. छोटी कढई आहे.
गॅस मंद ठेवायचा आहे, अगदी मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर समोसे आपले खुसखुशीत होणारच नाही. वरून फक्त कलर येईल आणि आतून कच्चेच राहतील समोसे, तर तसं करायचं नाही आपल्याला. मंद गॅसवरती तळायचं, एक पाच सात मिनिटं तरी लागतात एक बॅच तळायला. समोसे तळताना घाई करायचीच नाही अजिबात, तरच आपले समोसे छान खुसखुशीत होतात. आपली पहिली समोशाची रेसिपी नक्की बघा, का ते तर छान असे डिझाईनचे समोसे मी केलेले आहेत मस्त अगदी, आणि सगळ्यांना आवडले होते ते समोसे. आपली रेसिपी व्हायरल झाली होती, ते पण नक्की बघा. आणि हे तर पटदिशी होणारे समोसे, एक पुरी लाटली की दोन समोसे होतात. आपल्या समोशांना किती छान कलर आलाय मस्त अगदी. असंच तळायचं अगदी बदामी बदामी कलर, गोल्डन असं कलर येऊ द्यायचा आहे. तर बघा हे पण समोसे आपले छान तळले गेलेले आहेत मस्त अगदी. हे बघा किती छान, हे बघा मस्त अगदी समोसे तळले गेले. हे पण काढून घेऊया आता आपण. चला हा पण समोसा आपण छान तळला गेलाय बघा मस्त अगदी. थोडंसं उजेड काय होतंय बाहेरून येतंय त्यामुळं चमकतंय थोडंसं. हे बघा मस्त झालं आपला समोसा तळून छान अगदी. हे पण समोसे मी काढून घेते, गॅस आपण बंद करूया आता. तर बघा बनवून तयार आहेत आपले समोसे. तर आणखी एक महत्त्वाची टिप तुम्हाला इथं द्यायची आहे मला, की आपले हे समोसे कधीही एकावरती एक असे ठेवायचे नाही किंवा बंद अशा भांड्यामध्ये ठेवायचे नाही. बंद भांड्यामध्ये मध्ये म्हणजे पातेल्यामध्ये, डब्यामध्ये गरम गरम समोसे भरून ठेवायचे नाहीत. तर हे समोसे अशा ताटामध्ये, उथळ भांड्यामध्ये ठेवायचे, म्हणजे म्हणजेच की परातीमध्ये, अशा मोठ्या प्लेटमध्ये, ताटामध्ये असे काढून ठेवायचे. कारण समोसे जर एकावरती एक ठेवले ना तर ते वाफेने मऊ पडतात, खुसखुशीतपणा त्याचा जातो. तर तसं करायचं नाही, समोसे नेहमी असे पसरून ठेवायचे, म्हणजे खुसखुशीत राहतात ते, बराच वेळ खुसखुशीत राहतात. आता हेच माझे समोसे संध्याकाळपर्यंत खुसखुशीत राहणार आहे. तर ती एक टीप आहे समोसे खुसखु खुसखुशीत होण्यासाठी आणि खूप वेळ खुसखुशीत राहण्यासाठी. तर हे पण नक्की बघा. आता समोसे आहेत आपले गरम, समोसे आपले किती छान झालेत, काय प्रश्नच नाही. हे बघा खुसखुशीत समोसा होतोच आणि खूप गरम आहेत आता तर सध्या, त्यामुळं हे बघा समोसा कधीच आपला फेल जात नाही, नेहमीच समोसे माझे चांगले होतात. तर आवडतात माझ्या हातचे समोसे सगळ्यांना. तर हे खूप गरम आहेत.
खूप खुसखुशीत होतात समोसे आपले, हे बघा. आणि खूप वेळ खुसखुशीत राहतात, महत्वाचं म्हणजे खूप वेळ खुसखुशीत राहतात ते समोसे. तर बघा बनवून तयार आहेत आपले मस्त असे खमंग आणि खुसखुशीत टेस्टी असे समोसे आणि झटपट होणारे अगदी मस्त अशी एक रेसिपी तुम्हाला दिलेली मी. खूप मस्त होतात समोसे, नक्की तुम्ही ट्राय करायचे. आता जर तुमच्याकडे हळदी कुंकवाचे वगैरे कार्यक्रम होतच असतील, तुमच्या मैत्रिणींना इम्प्रेस करण्यासाठी आणि तुमची वाहवा मिळवण्यासाठी नक्की करायचे ते समोसे. तुम्ही एकदा कराल ना तर वारंवार ह्याच प्रकारे समोसे कराल, परत तुम्ही तुम्ही दुसरी ट्रिक वापरणारच नाही, दुसरी रेसिपी बघणारच नाही, या याची गॅरंटी आहे मला. तुम्ही ह्या प्रकारे समोसे कराल ना तर नेहमी तुम्ही ह्याच प्रकारे समोसे कराल, याची मला गॅरंटी आहे. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान रेसिपी करा आणि खात राहा.